पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात 1970 ते 80 आणि 90च्या दशकात सोलापूर जिल्ह्याची राजकीय राजधानी म्हणून अकलूजची चर्चा होताना दिसून आली होती. त्याचं कारणही तसंच होतं. सोलापूर जिल्हा परिषद, सोलापूर जिल्हा बँक, जिल्हा दूध संघ आणि जिल्हा पातळीवरील अगदी मजूर संघासह अनेक संस्थांवर कट्टर मोहिते पाटील समर्थकांचं वर्चस्व राहिल्याचं दिसून आलं. मोहिते पाटील हाच आमचा पक्ष अशी धारणा असलेल्या अनेक नेत्यांना याच निष्ठेतून मोठमोठी पदेही मिळाली. मात्र 2004 पासून सोलापूर जिल्ह्यावर असलेले मोहिते पाटील यांचे वर्चस्व कमी करण्यासाठी त्यांच्याच पक्षाच्या काही वरिष्ठांनी सोलापूर जिल्ह्यात काही नेत्यांना बळ देण्यास सुरुवात केल्याचं म्हटलं गेलं. मात्र असं असलं तरी माळशिरस तालुक्याच्या राजकारणात मोहिते पाटील यांची असलेली घट्ट पकड सैल करण्यास विरोधक काहीसे यशस्वी होताना दिसून आले. तरी निवडणुकांच्या मैदानात कमी जास्त फरकानं मोहिते पाटील हेच बाजी मारून गेल्याचंही म्हटलं जात आलं. आणि माळशिरस तालुक्यावर मोहिते पाटील यांचे वर्चस्व राखण्यात सर्वात महत्त्वाची भूमिका बजावत आले ते म्हणजे जयसिंह तथा बाळदादा मोहिते पाटील. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार रणजित निंबाळकर यांना तालुक्यातून लाखाचे लीड देऊन हे बोल त्यांनी जसे खरे करून दाखवले, तसे 2024च्या लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांना तुतारी हाती घेऊन मैदानात उतरण्यासाठी अतिशय आग्रही भूमिका जयसिंह मोहिते पाटील यांनी घेतली होती. आणि त्यांच्या हट्टामुळेच भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील वगळता मोहिते पाटील परिवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात सक्रिय असल्याचं दिसून आलं होतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळी राज्यात मराठा आरक्षण, कांदा निर्यात बंदी यासह शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर महायुती सरकारबद्दल मोठी नाराजी होती. आणि याच लाटेत जसे राज्यात महायुतीला मोठा फटका बसला तसाच सोलापूर जिल्ह्यात देखील बसला. मोहिते पाटील यांची फिल्डिंग, शरद पवार या नावाचा करिश्मा आणि भाजप विरोधी लाट याचा मोठा फायदा माढा मतदारसंघातून विजय संपादन करण्यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना झाला.
मात्र माळशिरस तालुक्यात लोकसभेला दिसलेले चित्र विधानसभेला दिसलं नाही. भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघात उत्तम जानकर आणि मोहिते पाटील हे एकत्र असूनही जोरदार लढत दिली आणि अकलूज परिसरात बॅकफूटवर गेल्यानं केवळ 13,000 मतांनी राम सातपुते यांचा पराभव झाला. मात्र पराभवानंतर देखील राम सातपुते यांनी माळशिरस तालुक्यात अतिशय आक्रमकपणे पक्ष बांधणी आणि जनसंपर्क ठेवत आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू केलेली असतानाच दुसरीकडे भाजपचेच आमदार असलेले रणजितसिंह मोहिते पाटील यांची या निवडणुकीच्या माध्यमातून सत्व परीक्षाच होणार असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्यानं त्यांची पक्षातून हकालपट्टी व्हावी अशी मागणी सातत्यानं राम सातपुते, माजी खासदार निंबाळकर समर्थक करीत आले असले तरी भाजपकडून आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. तर दुसरीकडे रणजितसिंह मोहिते पाटील हेही भाजपच्या पक्ष सदस्य नोंदणीसह विविध पक्ष कार्यक्रमात सक्रिय राहिल्याचंही दिसून आलं आहे. आणि माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपच्याच माध्यमातून उमेदवार मैदानात उतरवतील. पक्षास निष्ठा दाखवून देण्याबरोबरच माळशिरस तालुक्याच्या राजकारणावरील मोहिते पाटील यांचे वर्चस्व देखील सिद्ध करण्याच्या तयारीत असल्याचं म्हटलं जातं. आणि माळशिरस तालुक्यातील माजी आमदार राम सातपुते यांच्या विरोधात सक्रिय झालेला भाजपातील एक गट रणजितसिंह मोहिते पाटील यांना पाठबळ देणार असल्याची चर्चा आहे. आणि साऱ्या चर्चा सुरू असतानाच माळशिरस तालुक्याच्या राजकारणात चाणक्य अशी प्रतिमा असलेले जयसिंह मोहिते पाटील यांनी आपली ताकद रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या पाठीशी उभा करण्याचा निर्धार सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साखर कारखान्याच्या 64व्या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलून दाखवले. लोकसभा निवडणुकीवेळी माढा लोकसभा मतदारसंघात असलेला भाजप विरोधी लाटेचा अंदाज घेत जयसिंह मोहिते पाटील यांनी तुतारीचा आग्रह धरला, तर विधानसभा निवडणुकीवेळी राम सातपुते यांना पडलेली मते आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची भाजपात झालेली कोंडी फोडण्यासाठी जयसिंह मोहिते पाटील यांनी आता भूमिका बदलण्याची तयारी दर्शवली असावी असंच म्हटलं जात आहे.